जरा की जरा मराठी महाराज मराठी जय महाराष्ट्र शिंदे साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ हैं देवेंद्र जी आगे बढो दादा काका को माइक पता नहीं वो मडम थे हाय दादा

आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे त्यामुळे सीमाताई पण आमची लाडकी बहीण आहे त्यामुळे तिला काय पैसे कमी पडणार नाहीत आणि म्हणून तिला हे जे निधी आहे तो निधी मिळालाय आणखी या रस्त्यांना कुठं आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असं आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो धन्यवाद